त्यांना तवशी बिवशी घातलेले नाहीत, कशा घातलेले नाहीत हे चोरून नेतात म्हणून.
चोर <laughs> म्हणून यंदा आमच्या नशीब यंदा तोसा असा खाल्लेलाच मजाच नाही ते चोरून.
चोरून खाण्याचा मजा तर असंच खाण्यात मजाच नाही.
हा, आणि त्याच्यात तुझी चोरून खाण्याची जी मजा ती जरा औरच हा.
होय, माका असले नको ते.
तुमका कायच आवडत नाही, तुमका तुम्हीच आवडतात फक्त, नाही तर काय.
<laughs> म्हणजे
पाऊस आज हो, वादळ येणार.
इला हेडे इला इला
नवीन बातमी बघा
काय ब हाके नाही.
बघा, लोक कलर्स ऑफ कोकणचे व्हिडिओ बघतात, त्याच्यावर बातमी पण त्यांना मिळतात ना.
हा, मग
कसला वादळ बिदळ कधी येणार तर सांगून ठेवा.
बंगालच्या उपसागरात मोठा हे आलं का ते कमी दाबाचा पट्टा, त्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे
<laughs> हां. हम्म
सगळं जलमय पाणीच पाणी होणार आहे. ते वाऱ्या सोसायटीचे वादळ हे
हम्म हम्म
तुम्ही घराच्या बाहेर पडा नको अजिबात.
सगळं होणार आहे, तेव्हा सतर्क राहा.
हम्म.
मला लय महाग मिळते नाशिक गो तुळगी आहे त्याच्या देवगडात जायचा गुरुवार नाही.
मालवणात जाऊया. कोण जाणार?
हो, तुमका नको नेऊया म्हणता, आपण दोघात जण जाऊया म्हणता.
जावा काय माशांना जाईल, मी जो माशांना तर तुमका जमणारच नाही, एवढी गॅरंटी आहे.
होय तर सगळा तुमकाच सगळा जमता तर तुमकाच जमता, माका कायच जमत नाही मी हा.
काय जमत नाही होते आता हंतात ते काय नाही, ते 500 रुपये होते.
ही कशी पद्धत?
मी सगळ्यांना सांगून ठेवते करंजी तशी चाय वतायची आणि करंजी खाऊन बघा कशी लागते ती मग कमेंट करून जरूर सांगा.
आणि लिकेज झाली तर खाल्ला
नवीन पिक्चर काढण्याचे आहे, पिक्चरचं नाव घुसमट.
कोण काढता? तुम्ही काढतास?
हा, प्रदीप घाडी अँड सन. जीवाची होते घुसमट, श्वास कोंडल्यासारखा झालेला आहे, तेव्हा माझ्या जीवाची होते घुसमट हा पिक्चर रिलीज करणार आहे प्रदीप घाडी. पुष्पा आमची हिरोईन.
पुष्पाची पण घुसमट होता की?
हा, आता पुष्पाची घुसमट झालेलीच आहे आणि त्याच्यापेक्षा ते आमच्या घुसमट तर भयंकरच आहे.
पुष्पाताई काय करते तिकडे? तिचं का जबाबदारी तिच्याकडे, ॲक्शन मनाची जबाबदारी तिच्याकडे.
शूटिंगचं काम चालू आहे, तिच्याकडे सगळी जबाबदारी दिली आहे.
नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर.
आणि आम्हाला त्याच्यासोबत आहे मी.
नळीचा आवाज आता वाढव ना, तुझ्याकडे कॅमेरा हा, मग तुझं डान्स दाखवत होतं.
माझ्याकडे केलं आणि त्याच्यासोबत आहे मी.
तर इतके दिवस गणपतीचे व्हिडिओ बघून बघून कंटाळला असाल असाल की नसाल तर तुमका माहिती.
कंटाळलो म्हणून म्हटलं पुणग्याचा थोबाड दाखव असा म्हणते आम्ही.
आणि पण एडिट करून मी कंटाळलो आहे.
हां
एडिट करून घ्यायसाठी कंटाळलो, कारण की यंदा व्हिडिओ कमी होते, पण माका अपलोड करूक जाम टाईम गेलो.
हां
एक एक दोन दोन दिवस मध्ये गॅप असल्यामुळे कल तगत ते व्हिडिओ चालूच होते, त्यामुळे मला कंटाळलो एडिट करून.
बरोबर.
म्हणून म्हटलं आपले रेग्युलर व्हिडिओ चालू करूया.
पुणग्याचा थोबाड दाखव.
तर आज इतक्या दिवसां चालू केलं आहे व्हिडिओ आणि बऱ्याच जणांची कमेंट पण होती त्याच्यात, पुणग्या पुष्पा खंय गणपती दिसत नाही, खंय गेले. पण त्यांका आता काय सांगणार, प्रत्येकाकडे गणपती असतात, त्यामुळे प्रत्येकजण म्हणजे नाना म्हणा, पूनम, पुष्पा ह्यांचे ह्यांचे गणपती असतात, ते त्यांच्या त्यांच्या घरात असतात, म्हणून कोण दिसत नाही. अरे कोण रे?
झाले. आज तुमच्याकडे येतो ड्युटी ती. मग मेन ड्युटीवालो कामगार खाया कया?
सगळे ना. मग काय?
माका नाही माहिती खया तो.
शूटिंगला गेलो ना तो.
शूटिंग का गेलो हा? <laughs> त्याच्यात चालू हा आवाज हा.
मी शूटिंग करतो. होय.
दाख खयचो आवाज हा?
हो, आपलं रेग्युलर.
रेग्युलर नको, रेग्युलर नको, जाऊन दे मग.
त्या खाताय बिताय नाही.
नाही संपलो. चला मग. हां, तर प्रत्येकाकडे गणपती असतात, त्यामुळे त्याच्यात ते सगळे बिझी होते, त्यामुळे ते तुमका दिसले नाहीत.
दिसले.
हे प्रत्येक टायमाक म्हाका सांगायचं लागता, पण आता काय करणार, नवीन नवीन काय काय प्रेक्षक असतात त्यांना माहीत नाही हा, म्हणून सांगायचं लागतं.
सांगा जरा.
आणि त्यात ह्या पूनम मॅडम आहेत, त्या ग्रामपंचायतीचा सदस्य असल्याकारणाने <laughs> त्या जरा जास्तच बिझी असतात.
त्या बिझी आहेत हा, बरोबर.
हातातच बघा त्यांच्या केवढं मोठं फोन हा, सारखे कॉलिंगवर असतात ते. अरे काम आहे आता. अरे वा, बऱ्याच दिवसांनी पूनमची बाग त्या म्हणा.
वा.
अरे कोसळशील.
कोसळा झाला आता.
बघा मस्त हळद बिळद आलेली आहे वरती.
ए माझा फोटो काढ. ही हळद, एका हळद म्हणतात.
हां, हळदीमध्ये
याची पाना कापायची, थांब. याची पाना कापायची सगळ्यांका माहिती आहे. आणि मोदक केलेले चतुर्थी ती अशी खाली लावायची की वास जो सुगंधित येता.
वा, गोंडेची झाडं मोठीच झाली आहेत गो.
ही आमची हळद.
काय आहेत ते का गोंडे नाही आहेत पण फक्त <laughs>
येतले वेळ आता लगेच तुका लगेच वाढल्या लावल्या लगेच तुका फळ येऊ काय तुझ्या पण ती वेगळी वेगळी जाता.
माझ्याकडे बघ जा, बारके गोंडे आहेत त्यांका पण फळा इलेला.
ही बघ ती वांगी आणली ना, ही बघ ही ही
ती ही होती. अरे वा, माका आपल्याक तर काय बोलली ती, बोलली हिरवी आहेत म्हणून मी घेतलंय ना आता झाड. हे कसलं भोपळे लावलंस की?
भोपळे चिबुड बुतूर कोणाक दिसता नाही म्हणून तसा केलेला होता.
चिबूड पण हत, आमका खबर नाही ती कशी ती.
खबर तर वाली नाही, यंदा काय नाही, वाली निकलच काढले होते ते.
तवशी बिवशी यंदा नाही लावलं ना? नाही तर एवढं ठेवलंय नसतं मी.
तर मग मंडळी हे बघा भेंडे, आम्ही झालंय, मी झालोय 2-4 वेळा भाजी. हे बघ
आमका नाही दिले एकदा पण.
तू आहे नव्हतंस. तर ही का गवार म्हणतात, चिटके.
चिटके.
मी सांगणार होते नाव त्यांका.
नशीब तू गवार आधी सांगितलंस, नाही तर पहिले तुम्ही चिटके चिटके करायचं, माका लक्षातच नाही याचा.
हा गवार, ही गवार म्हणजे चिटकी, समजला?
वालीचे शेंगे लावलंय मी, म्हणजे रुजानी इलेत आताशे.
लावलं.
तुमच्याकडचंच बी नेलेलं, फक्त भेंडे नाही इलेत माझे रुजाना. ही कसली येईल गो?
म्हणजे ह्या दोडक्या आम्ही थोडीशी काढली नाही, दुकानात विकत ठेवलेली.
जास्त मोठी होऊ देऊ नको, ती जून होतात पटकन.
ते यंदा तवशी बिवशी घातलेली नाहीत, कशा घातलेल्या नाहीत हे चोरून नेतात म्हणून.
चोर <laughs> म्हणून यंदा आमच्या नशीब, यंदा तोसा असा खाल्लेलाच मजाच नाही ती चोरून.
चोरून खाण्याचा मजा त्या असाच खाण्यात मजाच नाही.
हा, आणि त्याच्यात तुझी चोरून खाण्याची जी मजा ती जरा औरच हा.
बघतोय तो काय होती दोन तीन
म्हणजे हा च्या आईला सांगितलं नाही तू. अरे च्या बाबल्या गोया
होती झाली.
गडबड केलंस. गणपतीत आमका सांगता ना, नवीन तो आमचं पाहुणं पण आलेलो होतो, पडशा पडला असता.
हा. तर ही आमची हळद बघा, मस्त ना. हा
पुष्पाताई कुठे आहे?
तिकडे शूटिंगला आहेत.
तिकडे शूटिंगला आहे. प्रत्येकजण शूटिंग कसा? तर प्रत्येकजण शूटिंग का, मगासपासून तुम्ही ऐकता शूटिंग का शूटिंग का. तर ओम्याच्या घराचा एक आम्ही रील टाकलेला एखाद दोन वर्षापूर्वी कदाचित, तुम्ही बघितला नसेल तर माहीत नाही.
हा तो रील बघून इले.
इन्स्टावर टाकलेला आहे, यूट्यूबवर आहे की नाही माहीत नाही, नसेल तर मी नक्की अपलोड करेन. तर त्या घराचा व्हिडिओ टाकलेला, त्यामुळे आता तिथे एक मूवीचं शूट चाललेलं आहे. फक्त आता तुम्हाला दाखवलं नाही, जमल्यास आम्ही एखादा शॉर्ट तिकडचा दाखवू.
ते गावातल्या
हा तर बाबलो पण तयाचा, पुष्पा पण थयाचा, पुणग्या पण थयाच होता. थयना त्याका उचलून आणले आता मी.
<laughs> दिसला भोपळो.
काय दिसला आत्ता असो तयार होता तो.
हा त्याला लई जपाचा लागतं त्याला. तर भोपळ्याच्या पानांची कोवळ्या पानांची भाजी करतात, भोपळ्याच्या फुलाची भाजी करतात. तुम्ही माहिती यो म्हणतो आता दाखवलंच खयस.
म्हणणार होता तेवढं नशीब तू म्हटलं. चॅनल तर आता मालूम नाही तर टाळा घालू लागला आता.
चल उतार खाली.
काय गावला तुका काय?
ही अशीच झाली सगळी. कधी पण ऐक, मेन मुळात न मेन कारण तुमका सांगतोय, गावची लोक बघित असले तर आमच्या व्हिडिओ कधी तवशाचा बी, भोपळ्याचा बी, ह्याचा भेंड्याचा बी, काकडीचा बी कोणाकच देता नाही.
त्यांच्या मुळात ना त्यासाठी
कशाक जेंका देतत ते नंतर ती होईत नाही, म्हणून आपला बी जपून ठेवचा असता बी. मग अरे शास्त्र या खरा शास्त्र.
काय शास्त्र सांगितलं.
अरे होय विनू, खरं खरंच सांगतो. म्हणून तवशी यंदा आमच्या वाकड्या तोंडाची झाली.
उलट दिल्याने वाढलं पाहिजे.
वाकड्या तवशी धरलेली देव परवडली, पण बी नाही द्यायचा शास्त्रामुळे.
या नवीन शास्त्र काढलंस मग केळीचा बॉन्ड थापन देऊ नको, केळी धराचा केळी धरणार नाही.
नवीन शास्त्र. याका केळीचा बॉन्ड म्हण, याका केळीचा बॉन्ड म्हण.
<laughs> ह्या काहीतरी बांधून ठेवलंस, हे नवीन नवीन येतात की याच्यावर. छानच
छानच. इकडे अजून नाही तवशी धरली होणार
बाबा. एवढी तोशी लावलं तू, ह्या नाही केलंस, आमका सांगितलं नाही. तोसा नाही तोसा नाही यंदा नाही नाही केलंस.
तुमका काय सांगू नुसताच नाही. ही तवशी की कारट ते देवा परमेश्वराक म्हण.
<laughs> वा चिकवीन बघा काय धरली या. <laughs> काढून खावचत फक्त. मग काय पुढे आता काय केलंस? इकडचा मांडव काढलास वाटतं.
हयसरो काढला. ही बघ बिया दुसरी तुझंच घातल्यानी. ही बघ दोडक्याची पडवळ्याची पुन्हा.
परत यंदा दोन दोन पिकं आहेत म्हणजे.
दोन दोन पीक एक वर्षात पण.
<laughs> वा, गार्डन गार्डन, पुणग्याचा गार्डन बघा.
ए तुका दिलेली असली झाडा धरली.
काय त्याका मेंटेनन्स नाही, काय नाही.
तुका दिलेली असली झाडा. आमका मेंटेनन्स एवढ्यात करूचो नाही आज या.
हम्म.
धरली तुझी.
पिवळा पण हा की पांढरा या?
मग पिवळा आता.
हम्म.
ही बघ वेगवेगळी.
तुझ्याकडे मॉपत म्हणजे वाटता.
ही बघ.
माझ्याकडे चारच आहेत.
या असं तू चारच सांगलेलं.
अरे हां, वेगवेगळ्या कलरचे आहेत.
तुझ्याकडे असली मिरची आहे. ही बघ, ही बघ किती, ही बघ. ही काढलंय नाही रोपा, एकदा रोपा काढलंच की ना मग ती नाही जगत नाही.
हम्म. हम्म. मग ती अशीच टाकलेली होती,
अशीच टाकलेली होती ती.
मग चांगली झाली.
हे बघ भजी मस्त होती. पोपटीकरच्या बाजारातून आणलेला होते. मग त्यातले मी आम्ही दोन ताळे लाव आणि तुका दाखवते मी वरती.
मस्तच अगो फुलेचा,
हे बघ.
खतरनाक.
हे का कणग्यांसारख्या पिशवीतली ती कणग्यांचो प्रकार हा.
हां, ते पिशवीत ती इतके दिवस.
आता कणगे कसे झाले की काढूचे लागतले, तसे हेंका पुन्हा काढायचे आणि पावसात पुन्हा लावायचे की फुलं येणार मस्त वाटत पावसातच.
हम्म. फक्त पावसातच होतात.
ही बघ ह्याच्यातले मिरचे तळून खाला. हे बघ तिखटवाले, तिखट
हम्म. आपण झाड आणलेला या.
ती. हा तुझी खय गेली? गेली गेली.
<laughs> मी जागेवर असलं तर ती बरोबर वाढतं. मुंगळी बिंगळी दिसली की त्याका काय ना काय टाकूच लागतं औषध.
ह्या भोपळे मिरचीचं झाडा हे बघ एका येतात दिसला.
मग झाड हा अजून तुझा.
ही बघ भोपळी मिरची लागतात ते का.
हम्म.
1 2 3 4 5 येतले. एकदाची भाजी पाव किलो झाली, 20 रुपये इले, माफ झाले.
हम्म. खतम. <laughs>
बरोबर. बाकीची झाडं त्यांका रोटो लागता रे. रोटो म्हणजे काय असतं माहिती आहे? जमिनीत नाकडं माहिती नसतं की काय.
माहित हम्म. माहिती नाही रोटोर की माका.
आता मी इतकं शिकवलंय ते सगळं म्हणून ते तसं आता.
हम्म.
तर अशा प्रकारे ही आमची बागा. ह्या नेऊन लाव
भुते मा वही येता माका.
मग तुम्ही काढून टाकले भुते मा.
नाही, मी लावलंय पण आता माका जरा मागे लावची आहेत.
हे बघ, हे बघ मस्त आहे भुते मा. ताया गोकर्णाचा न्यायचा होता.
गोकर्णाची वहीच होत.
ह्या जांभळा बघ.
डबल पाकळी आहे का?
सिंगल पाकळ्याचा.
हां, नको नको, ह्या चांगला.
आता हवला खायचं तुका दाखवतो.
कॅमेऱ्यात तर दिस कलर जरा चेंज झाला त्याचो. अरे मग ह्या नको, ही दोनवली नको, ही दोन भरी आहेत. हां,
तो नातू तकडे गेलो हिलो
अरे परत इलास
आग्रा गेलो.
सरंजे पाटील इले.
<laughs> काय सरांजे नाही, जरांगे जरांगे सरांजे गेलंस ते.
सरंजे जरांगे जरांगे सरांजे जरांगे पाटील.
काय बघता?
काय हो बघतात काय मगाचपासून दाखवलं.
फुलं नाही, राहायची अडचण आहे. होय, माका असले नको ते अडचण.
तुमका कायच आवडत नाही, तुमका तुम्हीच आवडतात फक्त. नाही तर काय जरांगे पाटील.
आता आनंद नाही का इलो इलो काय नाही, रोजचे 10 वेळा जाते.
काय आमका माहिती नाही तुम्ही 10 वेळा जातास की किती वेळा जातास ते. तुम्ही आपल्या ह्याच्यात मी जरांगे पाटील.
पण बाबा जाऊया. हे फुलं नेऊ कळे नेऊ सगळे
काढा आता ते.
म्हणजे तुमका होईल.
नको काढा, आमच्याकडे महा फुलं.
चल घराक येता ना दोनच कळे गाव
काय होय जरा म्हटलं बघूया, खबर घेऊया.
खबर काय
किचन बघा कसं केलंय पद्धतशीर.
असा म्हणून गेलेला वाटता असा प्रवास
काय
कसं
ता आता केल्यान, पण त्याच्या किचन बद्दल लोकांचे कमेंट आहेत, किती स्वच्छ ठेवते पूनमताई.
किती स्वच्छ ठेव
तो स्वच्छ ठेवला काय हात काय कोण?
मग
हा स्वच्छ आमच्याकडे माणूस हा स्वच्छ ठेव. आमची आमची ही बघ हा पीठ मळला आमची माघारी बरोबर.
आपला सांगण्याने बोलले.
तिका काय सांगणार
तिका काय गाळणार?
बरं हे ह्याची जाव ती
मी याची आव झाली तर मी नाही करीत.
तुम्ही मळायचा उद्यापासून तुम्ही मळूक घ्यावा पीठ.
ती सांग ना आता माझ्याकडे काय म्हणणार मेनू कसलो करतो मी, आम्ही मेनू होता आता या.
तुम्ही हो नवीन मेनू बिनू काय करीत होता ठरलं? ते दिवशी केलेले नाही समोसे हो. पाती फक्त पातींमध्ये गडबड, पण भाजी
पण ते माका पाती जमत नाही, पाती
पाती कशा करूची असतात?
खतरनाक.
अशी त्रिकोणी करूची असतात.
त्रिकोणी तो सवाल नाही, ती पातळ करूची लागत एकदम.
पातळ होईल, जाड झाली.
हां, नाही तर
पातळ माहिती आहे पण त्या
पातळ नाही, जोडताना ती जाड झाली.
तेल शोषून घेणार ती.
मी एकदा केलेलं आहे आमच्याकडे.
मग तू गेलो तर काय
पण तुका ती चव नसणार जी काकांनी भाजीची चव केली ती.
एकदा त्याका 2-3 वर्ष
भाजी गेली समोसासारखी.
हां बघ.
विचार
मग वाटलेलं
नाही नाही माका वाटलं ना ते ह्याका विचार कोण
<laughs>
आपला का आपला
हर्षल.
हर्षल
हा पुष्पाताई काय करते तिकडे तिचं का जबाबदारी तिच्याकडे, ऍक्शन मनाची जबाबदारी तिच्याकडे
शूटिंगचं काम चालू आहे तिच्याकडे, तिच्याकडे सगळी जबाबदारी दिली आहे ती. हो बाई ऍक्शन आलो ती दोघांकडे जबाबदारी होती, नंदनकडे पुष्पाकडे.
गेली. <laughs>
गो चला देवाच्या ऐका जात असते आमका जाऊन दे.
कापाक नको
किती वेळ गॅस इतको वेळ जाता.
आता ते का बरोबर पुष्पाक वेळ मिळालो, बाकी कधी म्हटला चल एक आपण रील करूया.
नाही, त्याची थंय त्या काय विचारित होती म्हणून मी झाले घराकडे मी फोन लावतो.
छे, कोण विचारत होते ते?
ती कोणतरी होत ती काम करणारी ती, ती व्हिडिओ बघत.
पुष्पाक विचारत होते. हां हां
बाई आहे ना ती
होय, यांका बाई कधी बघायला, बाई कधी बघायला बाई.
सकाळी नाही होती, सकाळी तिच्या हसू
तर मित्रांनो, अशा प्रकारे बऱ्याच दिवसांनी पुणग्याकडची चाय पिऊ घ्यावा.
करंजी खाता.
करंजी काय तुम्ही रोजच खातास. करंजी बघा, हे भजनात पुंजावलेले करंजे नाही
हो भजनातले नाही, हे स्वतः आमचे ते.
तिकडे काकांकडे भजनात पुंजावलेले मारणाचे करंजे. जो तो पाहुणे तर त्यांना करंजेच देत. सगळ्यांचा प्रश्न असता, काळा चहा का पिता तुम्ही? <clears throat> म्हस बाळगली नाहीये तुम्ही असं सांग.
मी चाय नाही, मग बाळगीचो नसता प्रश्न नाही. तो गावाकिल्यार अशीच कोरी चाय मिळणार.
हां.
कोणाकडे म्हशी नाही, आमच्याकडे म्हस नाही, आमच्याकडे रेडू आहार
आणि म्हस असली तरी लोक <laughs>
गेला हिला गेलो गेलो तो.
असा मी त्याका मस्करीत म्हटलं
आणि म्हस असली तरी लोक काळी चहा जास्त प्रिफर करतात.
पितत. म्हस असली तरी, कारण ती शरीरात चांगली असतात, दुधाची शरीर नाही चहा.
कोण म्हस? मग चहा. <laughs>
मासे आणला तो बाबलोनी गेले वेळभर, बाबले गेला
मी माशा कुठे
पुष्पाक बोलवा चाय पिऊक.
तिकडे घेतला मग
मग हे कशाक आता टाइम नाही ते का?
टाइम नाही.
काय गोवासाठी पाणी तापवता की?
हात पाय धुतलं इलस तकडत होतं शूटिंग बघून.
बरी लागता करंजी तुमच्याकडची आहे?
कोणी त्यांनी
मग
तुम्ही यंदा भजना करंजी केलास?
मी असेच केलंय. आपल्याकडे कोण नाही कोण येतात ना, मग त्यांना द्यायचं काय?
हां,
हा तो ह्यांनी नाही म्हणून सांगले.
ही कशी पद्धत.
मी सगळ्यांना सांगून ठेवते करंजी तशी चाय वतायची आणि करंजी खाऊन बघा कशी लागते ती मग कमेंट करून जरूर सांगा.
आणि लिकेज झाली तर खाल्ला.
खालतून थोडीशी चाय वतूची आहे, लिकेज झाली तरी थोडीशी चाय
<laughs>
नवीन किर्लोस्कराचा तो पंप
वता, भारी लागता लई भारी.
करंजे पाठवून दे त्यांका.
करंजे त्यांनी दिवाळी करा तुम्ही पिठाची आणि खावा आणि माका सांगा.
<laughs> आपल्या वाडीतल्यांका कोणा कोणाक काम दिलं नाही या शूटिंगमध्ये?
तेच गॅस कचरो मारूचा काम दिलेलं नाही, झाडूचा कचरो मारूचा
समजला काय झाडू तुझा?
गाडीचा बारगी बिरगी. ती बाई एक म्हणता मारतोस काय गो कचरो घरात.
<laughs>
ते म्हणता होय तर मारताय मी तर.
तुमका काहीतरी देऊ काय होता?
नको आमचा ह्या आता आम्ही काय अख्ख्या जगभरात जाता आणि का सांगावे
असा नाही.
तरी वा.
तर कोणतं सांगा ए ते मी
पुष्पा गेला तिकडे पण. पुष्पाक काम दिले नाही तर ते मेले असते ते. <laughs> एक शॉट आणि त्यांका जवळपास एक इरड घालूची लागली असते.
हे तू बघ, आज मी ग्रामपंचायत मीटिंग होती ना आणि मी म्हटलं एकच वाक्य धाके बघ ना ता तुझा मसाल्याचा तर धाके मग म्हणत होतास ता तसाच ता.
म्हणजे
पाऊस आज हो वादळ येणार.
इला हेडिंग नाही इला.
नवीन बातमी आहे बघा.
काय ब हाके नाही.
बघा, लोक कलर्स ऑफ कोकणचे व्हिडिओ बघतात, त्याच्यावर बातमी पण त्यांना मिळतात ना.
हा मग
कसला वादळ बिदळ कधी येणार तर सांगून ठेवा.
बंगालच्या उपसागरात मोठा हे आलं का ते कमी दाबाचा पट्टा, त्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे
<laughs> हां.
सगळा जलमय पाणीच पाणी होणार आहे. ते वाऱ्या सोसायटीचे वादळ हे
हम्म. हम्म.
तुम्ही घराच्या बाहेर पडा नको अजिबात.
सगळं होणार आहे.
हम्म.
तेव्हा सतर्क राहा
हम्म.
माझी इच्छा काय माहिती आहे?
सगळ्या लोकांनी.
हम्म.
जास्तीत जास्त
तुझी इच्छा काय आहे ती मी सांगते, राजाचा बोलणं होऊन दे.
थांब थांब, हां सांगा.
जास्तीत जास्त 10 जिल्ह्यात हे त्याचा प्रादुर्भाव होणार आहे.
बंगालच्या उपसागरात कमी बाजू पडतो, पण हय तका कोकणात त्याचो परिणाम होणार.
हे कोकणात त्याचं हे होणार आहे.
बघ बातमी बघ, तुका TV चॅनलवर पण नाही.
हेका आनंद कसलो वादा आणि पाऊस तर शाळा एका रावा घरात जावा काय कळलं?
शाळा.
आणि तो पाऊस 3 दिवस आहे
कधीपासून?
रात्रीपासून.
आज रात्रीपासून पाऊस लागणार.
रात्रीपासून. मग चांगला.
एका अभ्यास करू चाला उजेड पडता ना.
तेव्हा तुम्ही आता ती काकडी खावा आणि शांत राहा.
जावा मी जाते.
म्हणजे मासे बिशे आणून ठेवा तुम्ही आधी, परत जाऊक मिळणार नाही हा.
ए किती दिवस आहे मालवणात जाऊया.
मालवणात लई महाग मिळते मासे गो तुर्गी आहे त्याच्या देवगडात जायचा
कोणी झालं?
मालवणात महाग होत मासे.
कोणी सांगले?
भयंकर महाग आपल्या आहे देवगडपेक्षा महाग.
300 रुपये टोपली बांगड्यांची होती.
कधी त्या दिवशी 600 रुपये होती एवढे टोकून.
टोपली. कोण गेला? तुम्ही गेला.
अरे व्हिडिओ बघते मी असं का
अरे ते ते यूट्यूबचे बातमी देतात तुका अप टू डेट, ते तारीख खालची बघत नाही.
मी बघलाय ती
गणपती गेल्यावरचे काय झालं बघत ना.
मी परवाच्या दिवशी तो बघलोय. 100 रुपयाचा टोपला. कोणती?
मग जाऊया म्हणतं. तुझं काय, तुझं म्हणणं काय तर सांग.
चल जावे.
हां, मग दोघात जण जाऊया की
कधी उद्या गुरुवार, म्हणजे गुरुवारचा नाही,
ते नाही भागलं मग काकांका नाही.
की काकांका नेऊया?
गुरुवारचा नाही.
हो तुमका नको नेऊया म्हणता, आपण दोघात जण जाऊया म्हणता.
जावा काय मासे आणणार आहे? मी जो मासा आणणार तर तुमका जमणारच नाही, एवढी गॅरंटी आहे.
होय तर सगळा तुमकाच सगळा जमता त्या तुमकाच जमता, माका कायच जमत नाही मी हा.
काय जमत नाही होते आता हंतात ते काय नाही, ते 500 रुपये होते आमच्या घराकडे.
हाणून स्वतः मी हाणून त्या दिवशी यांका 2 दिले, 2 मासे.
दोन पापलेटा ती फुटी फुटुकली
हा मग तुका धाव कुठं होती काय बघ आता जाता तुमच्या नाही.
500 रुपयाचा याक आपले, 500 रुपयाचा या
किती मी तुका तीच पापलेट आणून दाखवते 500 रुपये 5.
उद्या आणून दाखव.
हा बघ,
ए सिलेंडरचा उठताय तुला.
नवीन पिक्चर काढण्यात आहे. पिक्चरचं नाव घुसमट.
कोण काढता? तुम्ही काढतास?
हा, Pradeep Ghadi and son.
Pradeep Ghadi and sons.
Ghusmat picture.
घुसमट.
जीवाची होते घुसमट, जीवाची होते नाही नाही त्या त्या श्वास कोंडल्यासारखं झालेला आहे. तेव्हा माझ्या जीवाची होते घुसमट. हा पिक्चर रिलीज करणार आहे प्रदीप घाडी. मी जांगडे.
मेन मेन मुख्य भूमिकेत कोणा?
हा
मुख्य भूमिकेत कोणाची घुसमट कोणाची होता?
हा घुसमट माझी.
तुम्ही मुख्य भूमिकेत तुम्हीच आहात, मग डिरेक्ट कोण करणार पिक्चर?
मी जा हा डिरेक्ट मी काका.
सगळं तुम्हीच करणार, फक्त मागा शूटिंग करून घ्यायचा. हां मग चालेल.
हा तू शूटिंग करायची.
ठीक आहे.
शूटिंग आणि एडिट माझ्याकडे, बाकी कलाकार तुम्ही एकटेच एक पात्री किती का पण घ्यावा.
एक पात्री.
कोणा हा पुष्पाक सगळ्यांना घेणार, हे सहकुटुंब सहपरिवार त्या पिक्चरमध्ये आमच्या सगळे असणार.
ता बघा. हां, घुसमट पण नक्की नो कोणाची घुसमट?
हा प्रत्येकाची घुसमट, प्रत्येकाच्या मनात काय काय घुसमट ठरलेली आहे ते त्या जगात लोकांना कळण्यासाठी आमच्या प्रत्येकाच्या जीवनात काय घुसमट होत आहे आणि काय होणार नाही.
प्रत्येकाची घुसमट की आ हा अरे घुसमट आता मग कळालं पिक्चर खय रे बाबा, खयची खय लिंक केली. माझी आता टीप पेटली
मगाची घुसमट.
रे बाय बाय.
हा तोंडच गाव लागला.
तरी म्हटलं हसतात कशा केवढी, आता का आली घुस नाही.
तुका कळला नव्हता.
अरे अनेक ह्या अर्थाचा अनेक अर्थ होणार आहे.
बाकीच्यांचा अर्थ मागा तुम्ही तुमची घुसमट कळाली मग ती.
पुष्पा आमची हिरोईन.
पुष्पाची पण घुसमट होता की
हां, आता पुष्पाची घुसमट झालेलीच आहे आणि त्याच्यापेक्षा ते आमच्या घुसमट तर भयंकरच आहे. ते ते यायलाच मागत नाही ते आमच्याकडे. हे चल
येतोय. आज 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 प्रेक्षकांना कळलं असेल आम्ही जेवढी टाइमपास करता आहोत त्याच्यापेक्षा काका यांचे ह्याच्या वरचे आहेत. आमच्या घरात सगळी पात्र अशीच आहेत. आता आजोबा नाहीत म्हणून, नाही तर आजोबा असते तर तुमका अजून मजा येईल असते व्हिडिओ. आमच्याकडे कोण असा शांत गप राहा, रेस्ट्रिक्शन वगैरे असे काय नाही, सगळी पात्र अशीच लहानपासून मोठ्यापर्यंत, त्यामुळे ती मजा मस्ती चालू असतात.
मोठ्या
थांबा,
कळाले.
घुसमट कळली ती कसली कळली,
माका कळली घुसमट, आता बरोबरच कळली एकदम.
पिक्चर रिलीज होते ते घुसमट.
हां, घुसमट पिक्चर तयार करून गेले ते.
हां.
कळलं कळलं.
माका जरा लेट कळाला पण तुमची घुसमट काय ती.
अभ्यास नाही वाट्यावर तरी त्याला नाही कोणतरी कॅमेऱ्यात घेताला.
घेतात
नंदन किचन कॅमेऱ्यात नाही व्हिडिओ सांगताला नंदन की मामा सारखी जागा चालवायला लागला. बघ येता की नाही ती कमेंट बघ होय की नाही.
मामा आजकाल कॅमेरा चालू असताना खाली बसत नाही, त्याका कमेंट पडल्यापासून.
हा तुका एका कमेंट येणार नक्की येणार.
पुष्पा काय आता येतच नाही भुतू.
दगडी.
यायला किती हाके मारलंय मी सांग जरा. नंतर मग माका कमेंट येतात पुष्पाला तुम्ही दाखवत नाही आणि घेत नाही. तकडे बिनबुलाय मेहमानसारखे तकडे गेलंस.
तर आता बोलावले काकांनी फोन केले.
बोलवत होते तुका, मग रोल नाही दिला नाही खायचो. पंकज भाऊजी आले नाही?
हा होय होय सांगत होते.
आले. पाणी बिणी तापवलंस की नाही?
होय
झालं म्हणून तू म्हणजे त्या वेळेच्या आधी आलीस, पंकज भाऊजी येण्याच्या आधी. हां, <laughs> नाहीतर तू जायच राहिलं असतं आजची रात पण. झालो काय तो शॉर्ट तयार?
नाही.
अजून तोच चालूच आहे, एकच चालू आहे आता ना तो झालो ना.
तो झालो दुसरं होता लाकडा फोडण्याचा. पुन्हा आंघोळीक नाव जाणार.
हा बोल.
मग ते तो शॉर्ट घे लक्षात दिल्यावर तुका कळाला गोवा गांगोळीक जाऊचा, आपण घराकडे जाऊया. <laughs>
हा.
वेगळ्या प्रकारची मशेरी.
हा.
मशिरी बदलल्या ना.
ना, ती डब्यातच असता, डबी असता एवढी.
हो. हा, बरं
माकडाचा फोटो असतो बघ त्याच्यावर.
होय.
हां, माकड छाप असताना. हां,
हा.
म्हणजे ती माकड पण लावित असतले.
म्हणजे
<laughs> माकड लावतात ती मशिरी. हे ते वांढरांच्या मागे असतात तेव्हा त्यांच्याकडनं तो डबो घेतला ना त्यांना, असं असतात.
डबो काय सांगू.
हा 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 हा
टकटूक काय मशेरी
त्यांचं पण आहे का?
हो.
केळल्यांची पण वेगळी आणि वांढरांची वेगळी आहे.
खयची काय हो आपल्या.
युट्यूबर.
युट्यूबर हा.
केलता छाप.
हॅलो. असं काही फोन नकली असं वाटतं.
झालं, चेक केलं डेट.
अरे नाही, हे बघ ती रमा एकादशी कधी आहे ती.
<clears throat>
मग एकादशी पुढच्या महिन्यात.
काय असतं तेव्हा?
सप्तम 17 तारखेला.
सप्तो. सतरा सतरा सतरा
दुकान बिकान घालूचा की
बघूया रे.
बघूया म्हणजे घालूचा.
टिंग टिंग.
ही पुणगी आणि बाबलू दुकान टाकणार काय म्हणतो मग आपण दोघांनी टाकूया. <laughs> काय आम्ही दोघं, पुष्पा आणि मी, कोणाचं दुकान जास्त चालतं बघूया.
बटाट्याच्या भजियाचं टाक. बटाट्याच्या भजीचं. चाल, बटाट्याच्या भजियाचं टाक. नाही, वडापावचं टाक.
हां ठीक. पुष्पाची तयारी आहे काय विचारताय आधी? काय पहिला तुझा नाही मग काय कॉन्फिडन्स लेवल माझा तू ह्या केलंस.
जोक राव माशत माशत करली.
करली आणलेली हा, वा मजा.
राहू जा राव.
मग जाऊक लेट होईल मग.
मग गेलं सगळं.
मग
जग राव लेट गेलं तर झाला त्याच्यात काय.
व्हिडिओ टाकूच आणि मग घराकडे जाऊचा. तुला ग काय बरेच दिवसांनी, किती दिवसांनी इलय मी गणपतीपासून आता ना, गणपतीच्या आधी पण नाही इले,
का माहिती तो जेवून जो गेलं सैसून पुरणपोळी एक खाव आणि जो गणपती घेऊन गेलं नाही होय.
तेव्हापासून आज इले ना पूर्ण. मध्ये त्या गणपतीक एक फेरी मारलेली आहे त्या ह्याच्याबरोबर, वैभव इले ते इलेला तेव्हा, म्हणजे जवळपास महिन्याभरान इलय.
तो वेळच नाही तुका बिजी ना.
बिजी.
छे.
<clears throat> चलो
होय बिजी काय माहिती एवढं.
अच्छा तो हम चलते, फिर मिलेंगे.
फिर मिलेंगे. कब मिलेंगे?
आता कधी मालवणाक जायचं म्हणतं ना, तुझ्यावर आता काय, तुझं काय म्हणणं.
कधी जाऊया? पुढच्या बुधवारी जाऊया. बुधवारी.
चला तर मित्रांनो अशा प्रकारे आता घरी जाऊया. खंय गेलो गो हय थोबाड दाखव जाताना त्यांका. तर मित्रांनो वाजले आता 7, पटकन तुम्हाला एडिट करून व्हिडिओ पण टाकायचा आहे. तर आता मी घरी जातो आणि बऱ्याच दिवसांनी तुमका पुणग्या पुष्पाची भेट झालेली असतात, तर तुमका पण बरा वाटला.
हा.
तर चला इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत Bye bye.
Bye bye.
काय बॅटरी काय लागलं, पाऊस पडाक लागलो म्हणून एका नाही तर छत्री बित्री आणलेली नाही. चला.
नवीन पिक्चर काढण्यात येत आहे. पिक्चरचं नाव घुसमट. प्रत्येकाच्या मनात काय काय घुसमट ठरलेली आहे ते त्या जगात लोकांना कळण्यासाठी पुष्पा आमची हिरोईन, हे सहकुटुंब सहपरिवार त्या पिक्चरमध्ये आमच्या सगळं असणार.
आ हां हां.